श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो दाखवताना काही सकारात्मकता, सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात. पण आपल्याकडून या गोष्टी विधिगतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होतच राहतात. नकळतपणा नकळतपणे का होईना या झालेल्या चुकांमुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. मित्रांनो, भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळतं. यासोबतच घरात सुख समृद्धी येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकांच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी घडतात. मित्रांनो, देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपाय आपण पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. आपण देवांची पूजा करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत. त्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा, पाठ किंवा मंत्र पठण करणं, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असं मानलं जातं की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथेच सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार तर नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात. मित्रांनो, देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी नैवेद्य देवाला नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजेत. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळे किंवा इतर मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे. मित्रांनो, याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडून नका. काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो.
नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजल्यानंतर ते अन्न उष्ट न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवा. अन्नामध्ये कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थ यांचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थांचा समावेश असावा. जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरी आपण तूप, दही, भात, साखर, दूध, साखर भात अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला दाखवू शकता. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेल्या नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असं केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास सर्वात आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असं मानलं जातं की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वकसेने, चंद्रेश्वर, चंदनशिप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजार पण वाढतं, अनेक समस्या वाढतात. म्हणून नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केलं पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातील काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. पण मित्रांनो, जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून नंतर त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होतं. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले अन्न सात्विक असावं. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावं. भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे आहे. यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभाशीर्वाद देतात. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत, सणावाराच्या दिवशी आपण सारंग सागर संगीत भोजन देवांना नैवेद्यात सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केलं तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. मित्रांनो, देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करा. मनामध्ये सतत भगवंताचा जप करा. उष्टे अन्न देवाला चुकूनही उष्टे अन्न पदार्थ अर्पण करू नका. यामुळे देव नाराज होतो. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा.
मित्रांनो, नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देवभक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, हे योग्य आहे का बरं? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केलं पाहिजेत व नंतर आपण भोजन केलं पाहिजेत. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवतो आहोत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नका. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हातपाय स्वच्छ धुतलेले असावेत, स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेलं असावं. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हातात हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. आपण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करतो ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी अवश्य घेतली पाहिजेत. देवासमोर साखर ठेवणं म्हणजेच नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजेच नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकतो. मग तो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनवला बनवलेला असावा. हिंदू धर्मात घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानलं जातं. तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलं असावं. देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे नियम तर मंडळी सगळे तुम्हाला सांगितलेले आहेत. मित्रांनो, दोन मिनटं डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवाला म्हणायचं आहे, हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्यानंतर काय नैवेद्याचे नंतर काय करावे? आपण देवांना अर्पण केलेलं नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी झाकून ठेवावी. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृता समान होत असतं. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करू शकता किंवा देवाचं पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावं, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे, इहलोकीची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे.
तुझ्या कृपाशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असा असतो नैवेद्य विधी. हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणांचा अवधी लागतो. आपोआप आपल्याला सवय लागते. तो वेळ जरूर काढावा. देवाशी क्षणभर संवाद साधावा. आपल्या आप्त नातलगांना आपण जसा प्रेमळ आग्रह करतो तसा देवाला आग्रह करा आणि त्याच्या आशीर्वादाने आपला सुग्रास भोजन मिळत असतं. याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला दोन वेळचं पोटभर जेवण मिळो अशी प्रार्थना करा. मगच तो प्रसन्न प्रसाद ग्रहण करा. आपण जे खातो ते देवाच्या कृपेने, म्हणून पहिला घास त्याला. हे प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा देव जेवायला येतो की नाही. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायण जानकी वल्लभम. नैवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलाच तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. नैवेद्य दाखवताना जो मंत्र सांगायचा आहे, जो बोलायचा आहे तो मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगत आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. हा मंत्र तुम्ही लिहूनही घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान आहे, नक्की शेअर करा. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.